बघा मित्रांनो, पाहू शकता आज निवृत्तीनाथ महाराज आज यांची एक एकाहत्तरव्या पुण्यतिथी व यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे या पेंडू नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि आज किती दर्शनाकरता मंडळी आलेली आहेत, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. ही आहे बघा मंदिर आहे, खूप अशी गर्दी आहे आज, पाहू शकता मित्रांनो. थोडं आता दर्शन मला बी आता दर्शन घेऊन तुम्हाला यात्रा दाखवतो. बाहेर किती भाविक भक्त दर्शनाकरता आलेले आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू. दर्शनाकरता दर्शनाकरता रांग लागलेली आहे, पाहू शकता रांगेत दर्शन आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला असे हे देवाचे हे आहेत बघा पुस्तक आहेत, त्यांचे ग्रंथ पाहू शकता मित्रांनो. खूप लांबून रांग आहे दर्शनाकरता, मी तुम्हाला ती दाखवू शकलो नाही. आता तुम्हाला मूर्ती दाखवतो निवृत्तीनाथ महाराजाचे मंदिरात मी आहे. हो का, असं दर्शनाकरता जे महिला प्रसाद वाटप करत आहेत बघा, पाहू शकता. आणि तिथं महिला मंदिरात बसलेल्या सुद्धा आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी पुढे. मित्रांनो, ही जी आहे दानपेटी आहे बघा, किती मोठी दानपेटी आहे तुम्हाला दाखवतो. हो का, पाहू शकता. पाच लय लांब आहे. हा व्लॉग आहे बघा, हा युट्यूब चॅनल balu gundle. सोळाच्या पाठीमागे तुम्हाला दाखवतो खूप असे. आता हो का निव निवृत्तीनाथ महाराजाची तुम्हाला मूर्ती दाखवतो मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. आता तुम्हाला मूर्ती दाखवतो बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. बघा मूर्ती कशी आहे बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आडगाव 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 नाही हो, झालं नाही, लय लय बेकार.
चला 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 चला. बघा दर्शनाकरता महिला आलेल्या आहेत, महिला मंडळ पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप अशी गर्दी आहे, लांबून आहे, एक दीड किलोमीटर अंतर इतका लांबून गर्दी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता मी मंदिरात आहे आणि मन-, मंदिरात जे जास्त इथं दर्शनाकरता आले की लगेच बाहेर काढते, कारण इथं गर्दा होत आहे म्हणून. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो ह्या साईडला आहे पालखी, तुम्हाला दाखवतो पालखीमध्ये. मित्रांनो ह्या पालखीचं दर्शन महिला मंडळ घेत आहेत आणि पुरुष मंडळी पण घेत आहेत, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मी दर्शन घेतो. मित्रांनो मी दर्शन झालेलं आहे चांगल्या प्रकारे माझं पण. मी इथं प-, त्या साईडला प्रसाद, प्रसाद वाटप चालू आहे बघा, मी प्रसाद घेतलेला आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. माझं पण दर्शन झालं. आ-, अर्धा पाऊण तास लागला दर्शनाला मित्रांनो, खूप लांबून दर्शनाकरता रांग लागलेली होती मित्रांनो. मित्रांनो इथं फोटोशूट करायचं आहे, फोटोशूट करायचं आहे का?
फोटो
काय किती रुपये?
तीस रुपये एका मिनिट.
तीस रुपये. बघा मित्रांनो,
पहिला
श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज यांच्या एकाहत्तरव्या एकाहत्तरव्या पुण्यतिथी व यात्रेनिमित्त येणाऱ्या त्या पेंडू नगरीमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत व माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या वतीने तुमचं मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि त्या ठिकाणचा तुम्हाला भाविक भक्तांची किती गर्दी आहे हे तुम्हाला मी दाखविणार आहे पूर्ण. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो पालखी पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो जे आता त्यांना गडबड आहे ते मुख दर्शन घेऊन इथं पायरीचं दर्शन घेऊन चाललेत, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो मी कपाळी गंध लावलेला आहे. माऊली तुम्ही कुठले माऊली पूर्ण सांगा की.
आम्ही विश्वनाथ नरहरी पेंढारे.
हा हा गंध किती वर्षापासून जाता यात्रेमध्ये?
आम्हा आज बरं वीस पंचवीस वर्ष झाले काय.
हा हा हा
हा वीस वर्षाच्या वर्ष झालं गण लावतो आम्ही प्रत्येक आमच्या ह्याच्यामध्ये आलं तर बरं महादेवापाशी कंदारला नवीन महादेव निघाला होता.
बरं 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 हा हा
या माऊली या.
हो पंढरीनाथ हो का
हा बोला बोला ना. पंढरी.
बघा मित्रांनो, हे जे आहेत आमच्या दोन मुली आहेत, ती एक बारकी आहे, तीन मुली आहेत ना, त्याला गंध लावतायत बघा मामा. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, हारमाल चाळीस रुपये असं स्वस्त आहेत घेण्यासारखे हो का लेडीजला पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मित्रांनो, खूप अशा घ्यायसारखं आहे जत्रेमध्ये पाहू शकता मित्रांनो तुम्ही आणि खूप गर्दी पण आहे. बघा मित्रांनो, लेडीजसाठी घेण्याचं ह्या साईडला दुकान आहे आणि खूप घ्यायसारखं काय काय आहे बघा पाहू शकता. दहा
मला बातम्यावर टाका बघा.
Okay okay okay. मंदिर घेतलेली ठिकाण आहे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. या ठिकाणी त्यांनी निवृत्तीनाथ महाराजांनी समाधी घेतलेली आहे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आणि मी पण समाधीचं दर्शन घेतलं.
खूप आहेत बघा तसं. जे साडी आहे ते घ्या, कुठं आहे यायला जायला होते. तेरा चाय हो गए. तेरा बाया तेरा तेरा.
बघा मित्रांनो पाहू शकता घेण्यासाठी लेडीजसाठी आहेत बघा हे गळ्यातले हार आहेत. प्रत्येक काही वस्तू घेतली तरी पन्नास रुपये चाळीस रुपये अशी किंमत आहे मित्रांनो.
दहा रुपये दहा रुपये दहा रुपये हरमाल लावले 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 दहा रुपये दहा रुपये दहा.
बघा मित्रांनो, या साईडला दुकानं कसे आहेत आणि गाड्या आहेत बघा लहान लेकरांसाठी घेण्यासाठी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप आज गर्दी आहे, दर्शनाकरता आलेले होते मंडळी पाहू शकता तुम्ही. चला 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 आपण व्हिडिओ आता मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे पाहूया काय आहे काय नाही, बघायसारखं खूप काय आहे दाखवतो तुम्हाला.
भेट देना गेलं दोन घरचे देना गेले.